आज आमच्या गावातील कर्तृत्वदक्ष PSI Rajendra Vikram Palve हे 37 वर्ष सेवा करून सेवानिवृत्त होत आहेत. त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्यांनी आपली संपूर्ण सेवा ही महाराष्ट्र राज्याच्या राजधानीसाठी म्हणजे मुंबई या ऐतिहासिक शहरामध्ये संपूर्ण सेवा 37 वर्षे दिली. ते एक शिपाई पदापासून ते PSI पदापर्यंत त्यांचा कठोर असा परिश्रम त्यांनी त्यांच्या अथक परिश्रमातून उभा केला आणि गावासाठी त्यांचं मोठं योगदान आहे. आणि आज महाशिवरात्री मोठा पर्वकाळ आहे. संपूर्ण हिंदुस्थानात महाशिवरात्रीचा जल्लोष साजरा केला जातोय. या पर्वकाळामध्ये कुंभमेळ्याचंही आयोजन केलेलं आहे. हा कुंभमेळा 144 वर्षातून आलाय आणि अशी महाशिवरात्र 144 वर्षातून येते आणि म्हणजे हा दुग्ध शर्करा योग आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी हा कार्यक्रम येणं म्हणजे मोठं भाग्य आहे. तसेच साहेबांना जय भगवान तरुण मित्र मंडळाकडून आणि उदरमल ग्रामस्थांकडून पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उदलिकेश्वर चरणी आणि सद्गुरू नारायण बाबा चरणी एकच प्रार्थना आहे की आपल्या हातून अशीच सेवा घडत राहो आणि समाजाचा आपण काहीतरी देण लागतो, हीच आपण आपली भावना ठेवून पुढून इथून पुढे आपल्या हातून हे कार्य सतत चालू ठेवावं, हीच आपले म्हणजे आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि ग्रामस्थांच्या वतीनं आपले आभार मानतो. धन्यवाद.
आज आपल्या गावामध्ये देशाची सेवा करून आपल्या गावचे सुपुत्र राजेंद्र विक्रम पालवे हे देशाची सेवा करून पोलीस खात्यामध्ये अत्यंत उत्कृष्ट असं काम करून 37 वर्ष सेवा संपन्न करून एक गावासाठी अभिमानास्पद असं कार्य त्यांनी देशाची सेवा करत असताना केलं. त्याबद्दल आम्ही समस्त गावकरी मित्रमंडळ व जय भगवान मित्रमंडळाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र साहेब विक्रम पालवे यांच्या सेवानिवृत्तीच्या हा समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थानं या देशामध्ये दोघा जणांचे खूप उपकार आहेत. त्यामध्ये जगाचा पोशिंदा शेतकरी आहे आणि दुसरं या भूमातेचं रक्षण आणि समाजाची सेवा, याच्यामध्ये भारतीय सैनिक, त्यामध्ये PSI police उपनिरीक्षक हे अधिकारी पद या ठिकाणी सांभाळून आपलं संपूर्ण आयुष्य या वर्दीसाठी आणि समाजासाठी ज्यांनी खर्च केलं आणि आज या ठिकाणी त्यांचा सेवानिवृत्ताचा हा समारंभ ग्रामस्थांच्या वतीने आणि अगदी वारकरी संप्रदायाशी निगडीत असलेला हा पालवे परिवार, त्यामध्ये वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून टाळ आणि मृदुंगाच्या गजरामध्ये या ठिकाणी साहेबांची या ठिकाणी मिरवणूक ग्रामस्थ मंडळीच्या सहकार्याने या ठिकाणी काढलेली आहे आणि म्हणून त्यांना द्यावे द्यावे तेवढे धन्यवाद त्या ठिकाणी थोडे आहेत आणि म्हणून या ठिकाणी त्यांना मी सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज उदरमल गावचे सुपुत्र राजेंद्र विक्रमजी पालवे, उपनिरीक्षक पोलीस यांचा सेवानिवृत्तीचा सोहळा नुकताच या ठिकाणी पार पडलेला आहे. त्यांनी जवळपास 35 वर्ष महाराष्ट्राच्या सेवेमध्ये काम केलेलं आहे आणि एक उल्लेखनीय काम मुंबईसारख्या ठिकाणी पोलीस दलामध्ये पोलीस अधिकारी म्हणून त्यांनी काम केलं आहे आणि आज ते आज आपल्या उदरमल या माय गावामध्ये या गावच्या माध्यमातून त्यांचा सेवानिवृत्तीचा सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. खरंच आजचा हा पवित्र दिवस आहे. आज पूर्ण भारत देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आज आपण महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करतोय आणि याच दिवशी या गावामध्ये हा सेवानिवृत्तीचा सोहळा होतोय आणि या गावामध्ये एक डिजिटल जिल्हा परिषद शाळा व्हावी असं त्यांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न साकार या ठिकाणी झालेलं आहे. आणि गावाच्या भविष्यासाठी भविष्य काळामध्ये मी त्यांना आमच्या समस्त गावकरी मंडळी कोल्हारच्या वतीनं आणि जयहिंद फाउंडेशन अहिल्यानगरच्या वतीनं या ठिकाणी मी त्यांना सेवा निवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि त्यांना या ठिकाणी मी विनंती करील की आपला पोलीस दलामध्ये आपण अधिकारी राहिलेले आहात आणि आता भविष्यामध्ये आपण या गावामध्ये राहणार आहात, तर या गावातील तरुणांना आपण मार्गदर्शन करावं. जास्तीत जास्त तरुण पोलीस दलामध्ये असतील, भारतीय सैन्यामध्ये असतील, कशा पद्धतीने जातील यासाठी आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं आणि आपल्या गावातील तरुणांना एक नवीन रस्ता त्या ठिकाणी उघडा करून द्यावा, म्हणजे आपल्या गावाच्या विकासासाठी तरुणांना या ठिकाणी भविष्यामध्ये हातभार लागेल. मी पुनश्च एकदा उदरमल गावच्या वतीनं, आमच्या आदर्श गाव कोल्हारच्या वतीनं आणि जयहिंद फाउंडेशन अहिल्यानगरच्या वतीनं त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्याच्या निमित्तानं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमच्या गावचे सुपुत्र श्री राजेंद्र पालवे यांचा आज सेवापूर्ती समारंभ आहे. त्या सेवापूर्ती समारंभासाठी आपण सर्वजण येतो, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी जमलेलो आहोत. तर त्यांच्या या कार्यामध्ये त्यांनी उपनिरीक्षकपदी गवसणी घातली आणि आपल्या गावाचे नाव हे खूप उज्ज्वल केलेले आहे. त्यानंतर त्यांचे आई वडील, भाऊ बहीण यांचा सर्वांचा त्यांना खूप मोठा आधार, पाठिंबा होता आणि त्याचंच एक फळ म्हणून आज त्यांची मुलं, त्यांची पत्नी ह्या सगळेजण एकदम चांगल्या प्रकारे जीवन जगत आहेत. त्यांच्या आता सेवापूर्तीनंतर त्यांना पुढच्या भावी आयुष्यासाठी आपणा सर्वांतर्फे मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देते आणि त्यांच्या नवीन आयुष्य त्यांचं असंच आरोग्यदायी आणि सुख समृद्धीचं जावं अशा शुभेच्छा देते.
आज आपल्या उदरमलगावचे सुपुत्र की ज्यांनी पोलीस दलामध्ये जवळजवळ 87 सालापासून 37 वर्ष सेवा केली आणि या सेवेच्या काळामध्ये समाजाचा जसा फायदा होईल त्याच पद्धतीने त्यांनी सेवा केलेली आहे. एवढंच नाही, आपण या गावातून शिक्षण घेतल्यानंतर या गावातली शाळासुद्धा एक चांगली व्हावी हे त्यांचं ध्येय होतं आणि त्या ध्येयानुसार त्यांनी आमच्या शाळेला बहुमोल असं पैशातून सहकार्य तर केलंच, पण इतर गाव ग्रामस्थांना सुद्धा शाळेविषयी एक आपुलकी निर्माण करण्याचं काम त्यांनी मोठं केलं आणि त्यामुळं या शाळेमध्ये एक वर्ग खोली, मुख्याध्यापक खोली अशा बऱ्याच गोष्टी ह्या लोकसहभागातून करता आल्या. त्यामुळे एक शाळा डिजिटल अशी झालेली आहे. जिल्ह्यात 22 पटाची शाळा, कुठंच 12 संगणक नाही, अशी 12 संगणक उपलब्ध असलेली शाळा, अद्ययावत इमारत आणि सर्व सुविधा नियुक्त अशी शाळा त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या इथं उदरमल गावामध्ये तयार झाली. याचं सर्व श्रेय ग्रामस्थ आणि आजचे सेवानिवृत्त राजेंद्र विक्रम पालवे यांनाच जातं आणि खरोखर पुढील आयुष्यामध्ये सुद्धा ते गावासाठी एक मार्गदर्शक असे मार्गदर्शकाची भूमिका ते बजावणार आहेत, शाळेला एक मार्गदर्शक म्हणून लाभणार आहेत आणि म्हणून खरोखर त्यांच्या सेवानिवृत्तीचा आनंद हा गावाला आणि शाळेलाच खऱ्या अर्थाने झालेला आहे. त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी शाळेच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने व आमच्या शिक्षक संघटनांच्या वतीने सुद्धा लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी आमच्या आत्याचे नातू राजेंद्र विक्रम पालवे हे 37 वर्षाची सेवा करून निवृत्त होत आहे आणि त्यांनी गेले 37 वर्ष अशी सेवा केली आहे की कोणत्याही प्रकारचं त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचाराचा अगर कामात कसूर केल्याचा कोणताही आरोप त्यांच्यावर झालेला नाही. आजच्या दगदगीच्या जीवनामध्ये रोज आपण वाचतो तो कशात ना कशात लोक, अधिकारी लोक सापडतात आणि मध्येच त्यांची नोकरी जाते, परंतु राजेंद्र या साहेब यांनी अतिशय असं उत्कृष्ट काम मुंबईसारख्या शहरामध्ये त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या हातून चांगलं काम देशाचं, राज्याचं आणि घडलेलं आहे, जनतेची सेवा घडलेली आहे. तसेच यापुढे त्यांच्या हातून ज्या पद्धतीने शासनाची सेवा केली त्याच पद्धतीने धार्मिक सामाजिक कार्य त्यांच्या हातून घडो, अनेक कुटुंब त्यांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या पद्धतीनं प्रगती करो, अशा पद्धतीची मी त्यांना माझ्या गंगावणे कुटुंबाच्या वतीनं आणि जिल्हा शिवसेना अहमदनगर यांच्या वतीनं मी त्यांना भविष्यकाळासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
मी जालिंदर भागोजी पालवे आणि हे माझे मित्र राजेंद्र विक्रम पालवे. आम्ही मूळ उदरमल गावचे रहिवासी असून बृहन्मुंबई पोलीस दलामध्ये 1981 ते 2020 पर्यंत कार्यरत सेवा केली. त्यामध्ये आता राजेंद्र विक्रम पालवे आणि मी गेल्या 1-1.5 वर्षापूर्वी रिटायर झालेलो आहे. रिटायर झाल्यानंतर आता सध्या गावी आलेलो आहे आणि आता जी आपण बाईट पाहता, पाठीमागे जी शाळेची इमारत पाहता, त्यामध्ये गावामध्ये विविध विकास कामे व्हावीत त्या दृष्टीने त्यांनी सुद्धा भरपूर प्रयत्न केलेले आहेत आणि गावाने मिळून चांगली शाळा उभी केली. भविष्यामध्ये सुद्धा गावामध्ये विकासाची कामे करू, विकासाला प्रगती देऊन गावचा विकास कसा होईल त्या दृष्टीने साहेबांनी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आपले सहकार्याची अपेक्षा करतो. जय हिंद.
माझी 1987 पासूनची अखंडित 37 वर्षे सेवा ही मुंबई पोलीस दलातच झाली आणि शेवटी मी पोलीस उपनिरीक्षक म्हणून सेवानिवृत्त झालो. त्यामुळे गावातील गावकऱ्यांनी आणि शाळेच्या वतीने माझा सत्कार ठेवला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. सेवानिवृत्त झाल्यानंतर गावासाठी म्हणा, काही मुलांसाठी, कोणाच्या शिक्षणाच्या सोयीसाठी मदत करण्याची इच्छा आहे, समाजसेवा करण्याची इच्छा आहे. पोलीस दलात कसं जाता येईल, मिलिटरीमध्ये कशी भरती होता येईल याबद्दल मार्गदर्शन करण्याची पण इच्छा आहे. मी पोलीस दलात 1987 साली भरती झालो. आता सेवानिवृत्त होत आहे. गावकऱ्याच्या वतीने आणि शिक्षकाच्या वतीने माझा सत्कार होत आहे, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.
राजेंद्र विक्रम पालवे, राहणार उदरमल, यांचं PSI मधून सेवानिवृत्ती झालेली आहे. त्याकरिता हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी आपण सर्वांनी साथ दिली, यातच आम्हाला खूप चांगलं वाटलं. धन्यवाद.